दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गणेशोत्सव हा हिंदू समाजाचा सर्वात मोठा धार्मिक उत्सव असून त्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार होणारे अयोग्य निर्णय हिंदूंच्या श्रद्धेवर घाला घालत आहेत. विसर्जनावेळी पवित्र गणेश मूर्ती अपवित्र कचरा वाहून नेणाऱ्या गाड्यामध्ये टाकल्या जातात. कृत्रिम हौदामध्ये कर्मचाऱ्यांकडून मूर्तीचं विडंबन केलं जातं, तर काही ठिकाणी नास्तिकवादी गट मूर्तिदानाच्या नावाखाली त्या खड्ड्यात टाकतात. अशा अपमानास्पद घटनांना यावर्षी आळा बसावा यासाठी श्री दत्तात्रय पिसे यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांना कायदेशीर नोटीस बजावली आहे.
नमस्कार. गणेशोत्सव हा हिंदूंचा अत्यंत मोठा उत्सव आहे. या उत्सवामध्ये श्रद्धेनं गणेश मूर्तीचं विधिवत पूजन केलं जातं. या गणेश मूर्तीचं विसर्जन करणं हा एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, परंतु जलप्रदूषण होतं असे खूप मोठी अवयव उठवली जाते. वस्तुतः मी शासनाच्या IIT सारख्या संस्थांच्या अनेक पाण्याच्या टेस्टिंगचा अहवाल केला, अभ्यास केला, तर मला असं आढळलं की गणेश मूर्ती विसर्जनामुळं जलप्रदूषण होतं असं कुठेही अहवालात नाही आहे, कुठलाही पुरावा नाही आहे. मग असं का केलं जातं? वस्तुतः जलप्रदूषण हे जलामध्ये गटारी, मैला मिश्रित पाणी हे थेट सोडल्यामुळं खऱ्या अर्थानं जलप्रदूषण होतं. ते 24 घंटे वर्षभर सोडलं जातं, परंतु त्याच्याबद्दल फारशी उपाययोजना केली जात नाही आणि इथं असं म्हणून हिंदूंच्या श्रद्धेचा अपमान केला जातो. दुसऱ्या बाजूला अनेक नास्तिकवादी मंडळी गणपती मूर्तीचं विसर्जन करू नका, मूर्ती दान द्या म्हणून ह्या मूर्ती घेतात. आजवर असं लक्षात आलेलं आहे, या मूर्ती कशाही फेकल्या जातात, खाणीमध्ये खड्डा बुजवण्यासाठी वापरले जातात. हे धक्कादायक आहे. हिंदूंच्या भावना दुखावणारं हा गुन्हा होऊ शकतो या गोष्टीवर. या पार्श्वभूमीवर मी दत्तात्रय पिसे, अधिवक्ता श्री सतीश गाजूल सरांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महापालिका आयुक्त यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे आणि अशी घटना होऊ नये यासाठी लक्ष देण्याबद्दल त्यांना मी विनंती केलेली आहे. मी आशा करतो की असे प्रसंग या संदर्भात टाळले जातील, अन्यथा आम्हाला कोर्टामध्ये जाऊन याबद्दल दाद मागावी लागेल.
या नोटिसीमध्ये स्पष्ट करण्यात आलं की गणेश मूर्ती विसर्जनामुळे जलप्रदूषण होतं असा कोणताही अधिकृत शास्त्रीय वा कायदेशीर पुरावा उपलब्ध नाही. तरी सुद्धा गणेश भक्तांना पाण्यामध्ये मूर्ती विसर्जन करण्यास अडथळा आणला जातोय. हे हिंदूंच्या धर्मपालनात अडथळा आणणारं असून संवैधानिक अधिकारांचं उल्लंघन करणारं आहे. तसंच हिंदूंच्या श्रद्धा आणि परंपरांचा अवमान करणारे कोणतेही आदेश अथवा निर्णय होऊ नयेत. प्रशासनानं जर हिंदूंच्या धर्माचरणात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर संबंधित अधिकारी जबाबदार धरून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असंही या नोटिसीमध्ये स्पष्ट करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.